मुक्ताई बहुद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा संचालित मुक्ताई कॉन्व्हेंट प्ले नर्सरी के जी वन के जी टू आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे संपर्क अठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस पत्ता माळविहीर चेतना नगर खामगाव रोड राजमुद्रा बँकिंग करिअर सिन्स टू थाउजंड ट्वेल्व बँकिंग स्टाफ सिलेक्शन आय बी पी एस टी सी एस आर आर बी एस बी आय स्कॉलरशिप नवोदय गणितीय ऑलिम्पियाड सैनिक स्कूल जी छॅम ॲबॅकस अँड ब्रेन जिम ॲबॅकस फाउंडेशन स्टँडर्ड फर्स्ट टू स्टँडर्ड एट रुखाई कन्या शाळेजवळ चैतन्यवाडी बुलढाणा मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा बुलढाणा डॉट ए सी डॉट इन प्रवेश देणे सुरू बुलढाणा परिसरातील एकमेव अदर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय उपलब्ध पदवी अभ्यासक्रम कला बी ए वाणिज्य बी कॉम विज्ञान बी एस सी उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम एम एस सी रसायनशास्त्र एमकॉम वाणिज्य एम ए अर्थशास्त्र मराठी इंग्रजी संगीत अकरावी आणि बारावी कला वाणिज्य विज्ञान व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोटे प्राचार्य मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक एस एन चिंचोले आय क्यू एस सी समन्वयक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस सिटी न्यूज वसा जनसेवेचा राजकारणी आणि अधिकारी यांच्या अभद्र युतीमुळे सातपुड्यात पुढ्यात कंत्राटदारांनी विकासाचा जन्म आधीच गळा घोटला आहे परिणामी बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामध्ये येणाऱ्या आदिवासी गाव चिचारी येथे जलजीवन मिशनचे जलकुंभ कोसळण्याची घटना बारा जूनच्या रात्री दहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे या टाकीचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले होते जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून जावेद अहमद सलीम शेख नावाच्या कंत्राटदारांकडून काम सुरू असल्याचं खामगावचे उपकार्यकारी अभियंता थोरा यांनी सांगितले जलकुंभ कोसळला रात्रीची घटना सुदैवाने जीवितहानी झाली नाही सदर काम हे काम एक कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपयांचं आहे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळे जलकुंभाचे कॉलम जमीनदुरुस्त झाले त्यावरचा जलकुंभ जमिनीवर कोसळला आहे चिचारी गावामध्ये जलकुंभ कोसळताना प्रचंड आवाज झाला यामुळे भयभीत गावकरी घराबाहेर आले सर्वात पहिला असणं म्हणजे जुने कस्टमर्स आणि रिलेशन पर नए कस्टमर भी तो बनते है आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्म चे कापड उपलब्ध आहे स्कूल बॅग टाय स्कूल शर्ट तसेच रेनकोट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस पत्ता मलकापूर रोड बुलढाणा चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन रिसॉर्ट चिखली लग्नाच्या बुकिंग साठी एकमेव खात्रीचं ठिकाण बुलढाणा जिल्ह्यात ती नावाजलेलं एकमेव ठिकाण पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुद्देशी संस्था बुलढाणा स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस